नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपण आता ज्या ठिकाणी आहोत ते आहे हक्याचे मारुती देवस्थान. या ठिकाणची महत्वाची गोष्ट म्हणजे हे मारुतीचं देवस्थान आहे, जागृत देवस्थान आहे आणि ह्याच ठिकाणी अक्कलकोट स्वामींचे पट्टशिष्य परमपूज्य श्री बाळप्पा महाराज यांची ही तपोभूमी. त्यांनी इथे बारा वर्ष तप केलेलं आहे. त्या ठिकाणची जागा सुद्धा याच ठिकाणी आहे. आपल्या अयाचित वृत्ती पदयात्रा स्वामी समर्थ वाडी ते अक्कलकोट या पदयात्रेमधलं नगर प्रदक्षिणेतलं हे सातवं स्थान आहे. सातव्या स्थानी आपण ह्या ठिकाणी येतो, जी तपोभूमी आहे, जिथे तपानुष्ठान केलेलं आहे सद्गुरू बाळप्पा महाराजांनी. हीच आपल्याला आपल्या सद्गुरूंनी दिलेली शिकवण आहे की ह्या नगरात सगळीकडे तपानुष्ठान झालेलं आहे. अक्कलकोट स्वामींचा सर्वतोपरी सगळीकडे संचार आहे, म्हणून त्या त्या ठिकाणाला आपल्याला भेटी द्यायच्या आहेत, त्या ऊर्जेमध्ये सामील व्हायचं आहे आणि आपल्या सद्गुरूंचा जो आविष्कार आहे, सेवा आविष्कार आहे, हा किंबहुना किंचितही का होईना आपल्यासोबत आपल्याला घ्यायचा आहे. या नगर प्रदक्षिणेला या म्हणजे या सर्व ठिकाणाला तुम्हाला भेटी देता येतील, दर्शन घेता येईल व या परमफळाची प्राप्ती करून घेता येईल. श्री स्वामी समर्थ. जय हो स्वामी.